समर्थाची कांता जशी भीक मागू शकत नाही, परमात्मा सांगतात तसा तो माझा भक्त आहे, विषयाच्या दारात सुखासाठी भीक मागायला जाऊ शकत नाही. त्याची चिंता मला सर्वस्वी आहे. जसं जन्म देता बाप मुलाची चिंता वाहतो, बाप जसं मुलावर प्रेम करतो तसं परमात्मा आपल्या भक्तावर प्रेम करतात. आता बाप किती प्रेम करतो, शेवटचा मुद्दा फार महत्वाचा आहे. आज एका आदर्श बापाचं पुण्यस्मरण आहे, ज्या बापाने राम लक्ष्मणासारखी दोघं मुलांची जोडी शिकवली, संस्कार संपन्न केले, त्या आदरणीय गंगा भागीरथी मातोश्री चित्राई, ज्यांच्या नानांच्या धर्मपत्नी, आज ते भाऊ तीन वर्षापासून बाप डोळ्याला दिसत नाही, पण मायच बाप आहे हा भाव मानून आईची सेवा करतायत. दोघं सुना, काय सुना, त्यांच्या घरामध्ये आल्यानंतर वाटत नाही की त्या सुना आहेत. पोटच्या लेकींसारखं ती माय त्यांच्याकडे पाहते आणि त्या जन्म देते आईसारखं सासूवर प्रेम करतात. त्यांच्या घरचं वातावरण पाहिलं, आज प्रत्येक घराचं वातावरण जर असं झालं ना, जर खरंच या बहिणींसारखं सासूवर प्रत्येक सुनबाईने प्रेम केलं तर एकही सासू बस स्टँडवर भीक मागताना दिसणार नाही. एकही म्हातारी माय सुरत स्टेशनवर बस स्टँडवर भीक मागताना कुठे दिसणार. किती वाईट काळ आहे. मागे मागे तो व्हिडिओ व्हायरल झाला, इथलाच होता तो, इथलाच होता. सुनबाई अंबादेवीकडे सोडून गेली, म्हातारीला तिकडेच वृद्धाश्रमात गेली. पोलिसांनी मग ते मीडियामध्ये, मग ते पुन्हा घेण्यासाठी दुसरेच गेले. आज घराघरातल्या सुनबाईने समजलं सासू माझी माय आहे, एकही म्हातारी भीक मागणार नाही. आणि प्रत्येक सासूने समजलं माझी सूनच माझी पोटची कन्या आहे. होईल काय, आपल्या देशामध्ये एकही सुनबाई आत्महत्या करणार नाही आणि घटस्फोट कोणाचा होणार नाही. आणि कथा कीर्तनाची गरज एवढ्याचसाठी आहे, एवढ्याच करिता गरज आहे कथा कीर्तनाची. फार गोड आणि सुंदरसं वातावरण घराचं आहे, पण कुटुंबाचा राजा, कुटुंबाचा धनी, कुटुंबाचा मालक आदरणीय नाना तीन वर्षा अगोदर त्यांना सोडून निघून गेले. मी नेहमी करिता सांगत असतो, जन्म देता बाप काही कामधंदा करत नसेल, उद्योग व्यवसायी करत नसेल, फक्त घरच्या ओट्यावर बसून असेल, ओट्यावरचा बाप पाहिला का मुलांना सर्व करण्याची हिंमत येते. ही बापाच्या दर्शनाची ताकद आहे. बाप जिवंत असावा, सर्व हिंमत येते. कधी कधी बघा तुम्ही, बायकोचं ऐकून मुलगा वेगळा निघून जातो, दोन चार गल्ल्या कॉलन्या ओलांडून भाड्याचं घर घेतो. बापाचं मार्गदर्शन संपलं मग उलट होतं, कर्ज होतं. मग तो मित्रमंडळींकडे रडतो, सांगतो मला आता काय आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. त्याचे मित्र हसून हसून चर्चा करतात, हसून चर्चा करतात. बापाच्या कानी जातं, तुमचा मुलगा आत्महत्या करायचं म्हणतोय. त्या बापाकडनं राहवलं जात नाही, त्याच्या भाड्याच्या खोलीपर्यंत पोहोचतो.
मुलाची हिंमत होत नाही त्या बापाकडे पाहण्याची. बाप जवळ जातो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो, डोक्यावर हात फिरवतो आणि सांगतो, दादा अरे तुझ्यावर कर्ज झालंय आणि तू लोकांकडे रडतोय. वेडा, अरे अजून तुझा जन्म देता बाप जिवंत आहे. गावाकडची चार एकर एकर जमीन विकून टाकेल आणि तुझं अख्खं दारू पत्त्याचं कर्ज बी फेडून टाकेल, पण माझी शपथ आहे आत्महत्या करण्याचा वेडा विचार स्वप्नामध्ये सुद्धा आणू नको. याला बाप म्हणतात. बाप घरच्या ओट्यावर ज्याचा आहे त्याला हिंमत येते महाराज. बऱ्याच वेळा असं घडतं, आपल्या मंडळी म्हणतात, आपण बऱ्याच ठिकाणी आपण ऐकतो आई तुझा आशीर्वाद, आई तुझा आशीर्वाद, चांगली गोष्ट आहे, पण आईचा आशीर्वाद म्हणत असताना बापाचा सुद्धा म्हटला पाहिजे. आई वडील दोघांचा म्हटला तर चांगलीच गोष्ट आहे. कधी कधी त्या बापावर अन्याय सुद्धा केला जातो. एक कविता अशी भावगीत येते, अंबरो निवासराल चाटते जेव्हा गाय, तेव्हा मले गायीमध्ये दिसते माझी माय. दारू पिऊन जेव्हा मारी माईल माझा बाप, थडथड कापे आण लागे तिले थाप, कसा याच्या दावणीला बांधली जशी गाय. कशाची उपमा दिली बापाला, समजते ना? कशाची उपमा आहे? कसायाची. मी म्हणतो समाजामध्ये एक दोन टक्के बाप असा असेल, पण जो अठ्ठ्याण्णव टक्के बाप चांगला तो फारसा कुठे मानला जात नाही, म्हणून बहुतांश लक्षात येत नाही. संत वर्णन करतात, माय घराचं मांगल्य असते पण बाप घराचं अस्तित्व असतो. दोन शब्द त्या बापाकरिता फक्त. आईकडे अश्रूंचे पाट असतात, बापाकडे संयमाचे घाट असतात. घरामध्ये काही संकट येऊ द्या, आपली माय रडून मोकळी होते, पण न रडता संकटाला तोंड देण्याचं काम करतो तो आपला बाप.
माझा आहे भोळा बाप, माझा आहे भोळा बाप, माझा आहे भोळा बाप, माझा आहे भोळा बाप.
आ माझा
घेतो ताप हारोनी, घेतो ताप हारोनी, घेतो ताप हारोनी, माझा आहे भोळा बाप, माझा आहे भोळा बाप.
माय रडते, बाप रडत नाही. संकटाला तोंड देण्याचं काम बापाशिवाय दुसरं कोणी करत नाही. तुमची माझी माय मेली, मरू नये माय कोणाची, पण माय मेली तर कपाटातून पंचवीस साड्या निघतात, आईने तेवढ्या जमा करून ठेवलेल्या असतात. पण बाप मेला तीन कपड्याच्या वरती चौथा सुद्धा निघत नाही. म्हणजे बापाने जीवनभर केलेलं काटकसर असते. बापाचा दाढी वाढलेला चेहरा, छिद्र पडलेलं बन्यान, एक दोन ठिकाणी शिवलेलं चप्पल पा, बापाचं अख्खं वैराग्य लक्षात येऊन जातं. ज्या घरचा मुलगा सलूनमध्ये जातो आणि दोनशे रुपये खर्च करतो, त्याच घरची मुलगी ब्युटी पार्लरमध्ये जाते आणि पाचशे रुपये खर्च करते. पण कधी कधी त्याच घरचा बाप दाढीचा साबण संपलाय म्हणून आंघोळीच्या साबणाने दाढी करतो, पण खर्च करत नाही. तो बाप नेमकं कधी कोणाला कळतच नाही. चटका लागला, ठेच लागली, तोंडातून शब्द निघतो, आई ग माय. पण एखाद्या वेळेस हायवेला रस्ता ओलांडताना एखादा ट्रक अचानक जवळ येतो, कचकसून ब्रेक दाबतो, ब्रेकचा आवाज आपल्या कानी पडला का तोंडातून आपोआप शब्द निघतो, बाप. आनंदामध्ये सगळेच आठवतात, दुःखामध्ये बापच आठवतो. ज्या दिवशी सर्वात मोठं संकट येतं ना, त्या दिवशी मुलांना बापाचीच आठवण येते. आज बाबा असते तर बरं झालं असतं, आपला बाप असता तर आज बरं झालं असतं. बापाचा हात डोक्यावरून फिरून गेल्यानंतर जगातलं मोठं संकट सहन करण्याची ताकद येते, ही बापाच्या हातातली ताकद आहे. घरामध्ये लग्न प्रसंग असू द्या, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पस्तीस साड्या बदलते ती मायच असते. दिवसभर माय साड्या बस बदलण्याचा कार्यक्रम चालतो. हिने नेसवली, तिने नेसवली, तिने नेसवली, कपाळ कुंकवाचं अंबाबाई सारखं असतं त्या मातेचं. पण तो बाप बँडवाल्याची विनंती, भाऊबंदकीला विनंती, तरुणांना विनंती, गावच्या लोकांच्या पाया पडून पडून विनवण्या करतो. भाऊबंदकी अशा वेळेस तानातानी करतात, नको ते त्रास देतात, सगळ्यांच्या पाया पडतो, विनवतो आणि शेवटी मग गेटवर उभा राहतो. येईल त्याला हात जोडतो, वाकून नमस्कार करतो, आपण माझ्या कन्येला आशीर्वाद देण्यासाठी आलात, मी तुमचा आभारी आहे म्हणतो. हात जोडून स्वागत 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 म्हणता म्हणता इकडे शेवटचं मंगलाष्टक चालू होऊन जातं. आली लग्न घटिका समीप नवरा घेऊन या वाघरा. त्या बापाला ऐकायला जातं, तो धावत धावत जातो, कोणाच्या तरी हातातून अक्षता घेतो आणि आपल्या हृदयाच्या तुकड्यावर मुलीच्या डोक्यावर आशीर्वादाच्या अक्षता टाकतो. त्याला कधी कधी शर्ट बदलायचा सुद्धा टाइम भेटत नाही, तो बापच असतो.
लग्न संपन्न झालं, सगळे नातेवाईक वऱ्हाडी मंडळी निघायला लागलेत, निघून गेले. संध्याकाळच्या वेळेस बासिंग बांधलेली नवरीच्या वेशामध्ये कन्या सासरी जायला निघाली की मग माय रडते. आपल्या खानदेशामध्ये ते गाणे आहेत, इतके गाणे आहेत ते, रतन सारखी जतन केली चिडी सारखी उडून गेली, ज्याची होती त्याने नेली, आपुले ममता वाया गेले. किती गोड शब्द आहेत. माय रडते पण बाप नाही रडत. सगळ्यांना समजवतो बाप, रडू नका, रडू नका, दीदी पुढे रडू नका, दीदी आपली शानी नाव कमवेल, सगळं सांभाळून घेईल, काळजी करू नका, रडू नका, रडू नका म्हणतो. आणि गाडीकडे जाता जाता एकदा मुलगी गाडीमध्ये बसून गाडी निघून गेली की मग कोणाशीच बोलत नाही, एकटाच कोपऱ्यामध्ये जाऊन बसतो, गुडघ्याला डोकं लावतो आणि पोट भरून रडून घेतो. त्या दिवशी पोटभर रडतो. इतक्या दिवसापासून अश्रू साठवलेले असतात, पण त्या दिवशी शेवटी अश्रूचा बाण अनावर होतो आणि मन समाधान होईपर्यंत रडतो बाप त्या दिवशी. एका कवीने असं वर्णन केलं, बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया तेव्हा कोसळते घर. बाप आहे रे जणू वाल्या कोड्याची जमात, ज्याच्या कष्टामध्ये कोणी नाही वाटेकरी होत. बाप जगतो कसा जसा पाण्यातील मासा, त्याच्या डोळ्यातील आसू कोणा दिसणार कसा. बाप साठवितो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. बाप रडतो. बाप आयुष्यात रडत नाही. मुलगी सासरी जायला लागली, निघाली, मुलगी निघून गेल्यानंतर रडल्याशिवाय राहत नाही. नितांत प्रेम करणारा व्यक्ती जीवनामध्ये बाप असतो. आणि म्हणूनच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, वेळोवेळी परमात्मा बापासारखं भक्ताचं रक्षण करतो, संकट निवारण करतो. त्या भगवंताच्याच कृपेमुळे जीवनामध्ये ही अवस्था प्राप्त झाली आणि अंतिम सर्वोच्च अवस्था प्राप्त झाली. त्याचं वर्णन अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे मुक्ती परनेली नवरी, तुका म्हणे मुक्ती परनेली नवरी,
तुका म्हणे मुक्ती परनेली नवरी, तुका म्हणे मुक्ती परमेले नवारी.
तुका म्हणे मुक्ती परमेली नवारी. आ तुका म्हणे मुक्ती परमेली नवारी.
तुका म्हणे मुक्ती परमेले नवारी. तुका म्हणे मुक्ती परमेले नवारी.
आता दिवसारी खेडी मेडी आता
म्हणजेच आदरणीय नानांना वैकुंठामध्ये उत्तम गती प्राप्त व्हावी या उद्देशाने ही नामचिंतनाचीच खरी श्रद्धांजली त्यांना प्राप्त होईल हा भाव ठेवून अंतकरणापासून विठोबा रखुमाये.
मनोहर भाऊ चला. जय
तुका म्हणे मुक्ती परडेली नवरी, आता दिवस चारी खेडी मेडे, आता निश्चिंतने पावलो विसावा, कुंटलिया धावा तृष्णेचिया. आणि म्हणून आपणही आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना कामधाम, उद्योग, व्यवसाय, नोकरी, बिझनेस करताना काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान धरते चलो, काम की वासना को मिटाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते. नामचिंतन केलं पाहिजे. नाही नामचिंतन घडलं तर काळाचं दुःख भोगावं लागेल. साधू संतांनी वेळोवेळी सावध केलं, जागे केलं, विनवलं, शिकवलं, वेळोवेळी जागवलं समाजाला की बाबांनो नामचिंतन करा, आमचं ऐका. आणि जर आमचं ऐकत नसाल तर एक दिवस काळ येईल, त्या दिवशी तुम्हाला घेऊन जाईल, कोणाचं काही चालणार नाही आणि त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा काही फरक पडणार, आमचं काय जाईल. हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे नाही काल
हे जरी नाही काल.
आणि आता तुम्हाला सगळ्यांना वाटतं ना यांनी नाचावं असं सगळ्यांनी, हा म्हणजे तुम्ही चहा प्यावा आणि त्यांनी नाचावं, वा. पण असू द्या बरं का, मस्त आनंद घ्या सगळ्यांनी. बाबा हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल हो सरती सेवती बा काळ बांधून नेईल, सरती सेवती बा
सर्व शेवटी बा काळ बांधून नेईल, सर्व शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय जाईल,
एका जनार्दनी आपले काय जाईल,
एका जनार्दनी आमचे काय जाईल,
एका जनार्दनी आपले काय जाईल. पिंगळा माधवारे बोल बोले तो देखा पिंगळा माधवारे, पिंगळा माधवारे
बोल बोले तो देखा पिंगळा माधवारे,
पिंगळा माधवारे बोले बोला तो बोला पिंगळा माधवारे.
बोल
दाताचे दातवन घ्यान कोणी, वा नाचवा. हा दाताचे दातवन घ्याना कोणी, दाताचे
दातवन घ्याना कोणी,
कुंकू घ्या कोणी काळे मणी,
कुंकू घ्या कोणी काळे मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
बसून बसून टाळी तर वाजवा, ज्यांच्या हातात चहा नसेल त्यांनी टाळी वाजवा. शाबास. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे,
अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे.
करुणी उचित प्रेम घाली हृदयात, करुणी उचित प्रेम घाली हृदयात, दान मागाया दान मागायास,
दान मागाया
दान मागायास,
दान मागाया आलो दान मागाया, दान मागाया आलो दान मागाया.
आता शेवटचं फक्त शिवाजी महाराजांसाठी. हं? तरुण मंडळी टाळ्या वाजवा.